नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आलेलो आहे आज साळसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
नमस्कार. चांदवड,
तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
अशोक निवृत्ती जाधव, साळसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हां, तर आपण Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरले होते, दहा गोण्यांचा डोस.
वापरलं दहा मिनिटं.
तर हे वापरल्यानंतर तुम्ही पहिल्यांदाच आता बायोलॉजिकल वापरलं. हा बाग हा किती वर्षाचा बाग आहे?
हां, पण आता सोळाच महिन्याच आहे.
सोळाच महिन्याचा पहिल्यांदाच तुम्ही आता धरलेला आहे.
सोळा धरलेलं पहिल्यांदाच,
हा, तर आज फळाची जर हे जर क्वालिटी बघितली, दाखवा जवळून. फळाची जर क्वालिटी बघितली तर एकदम कलर वगैरे चांगला आहे आणि बघू शकताय तुम्ही बायोलॉजिकल वापरलेलं आहे. याला अजून काय वापरलेलं आहे तुम्ही?
काहीच नाही वापर
तर याला Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरलेले आहे, जे की नीम पावडर वापरलेली आहे, bio power six G plus mycorrhiza वापरलेलं आहे, त्याच्यानंतर बायो एन पी के वापरलेलं आहे, बोनोमिल पावडर वापरलेलं आहे, असं यांनी महाधन कंपोस्ट वापरलेलं आहे, पोटॅश वापरलेले आहे. तर हे वापरल्यानंतर यांचा जो बाग आहे त्या बागामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय की हा जो डोस घातल्यानंतर? तर आज कमी दिवसाचा बाग आहे आणि आज किती महिने झालेले त्याला आता धरून?
नाही, दुसरं कमी दिवसाचं आहे.
एकोण एकोणपन्नास.
पाच महिने झालेले आहेत.
पाच पूर्ण झाले. हां, आता
अजून जवळजवळ एक महिना हार्वेस्टिंगला बाकी आहे आणि एक महिन्यानंतर फुल फुगवण होणार आहे आणि कलर क्वालिटी पण चांगली येते.
हम्म.
तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते की सेंद्रिय शेती, जैविक शेतीच्या माध्यमातून जे बुरशीजन्य खतं आहेत, तर बागवर्गीय पिकासाठी जर आपल्याला लॉंग टाइम बाग चालवायचा आहे तर त्याच्यासाठी आपल्याला बायोलॉजिकलच खतं वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून केमिकल खत जर आपण जर वापरले तर बाग हा लॉंग टाइम चालू शकत नाही आणि केमिकलचा मात्रा जास्त झाल्यानंतर केमिकल रेसिड्यू येतो.
हम्म. नाही
तर हे तुम्हाला याचा काय बदल वाटतोय?
नाही ते मग का फळाचा बदल आहेच ना, काय बरं नंतर खत वापरेल आपण, दुसरं काही वापरलं नाही आम्ही.
त्याचा रिपोर्ट तुम्हाला शंभर टक्के.
आमचं शेणखत पाटी पाटी काय केले ते तेव्हाच माती होऊन गेली.
हां,
याच- याचाच चालू होतं ना मग. हे तुम्ही येऊन डोस दिला ना तोच वापरला,
तर इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे मग.
तर Jay Kisan Green India Technology प्रतिनिधी दीपक पाटील आणि मी आज या गावाला आलो तर आमचे योगेश भाऊ आहेर मुखेड या गावातले आणि यांच्या माध्यमातून आपण माल दिलेला होता. तर आमचे त्यांचे परत यांनी पण बाग लागवड केलेला आहे, यांना पण आपण दिलेला आहे. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर माधवराव जाधव, साळसाने.
हम्म. तर यांचा पण बागाला आपण दिलेलं आहे आणि परत आता यांच्या बागामध्ये पण आम्ही व्हिडिओ बनवणार आहेत. तर आमचं Jay Kisan Green India Technology कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा, जे की प्रगतशील शेतकरी ज्यांनी मेहनत करून पीक उभं उभारलेलं आहे. तर धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.